नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे एकोणीस मे दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे. आवक आली पंधरा हजार चारशे पंच्याहत्तर क्विंटल. किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे दीड हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सातारा. आवक आली चारशे एकोणऐंशी क्विंटल. किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे चौदाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट, जिल्हा पुणे. आवक आली पाचशे चौऱ्याण्णव क्विंटल. किमान दर आहे तीनशे रुपये, कमाल दर आहे तेराशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे आठशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. आवक आलेली तीन हजार आठशे बारा क्विंटल. किमान दर आहे शंभर क्विंटल असे शंभर रुपये, कमाल दर आहे पंधराशे रुपये.